Swapnapurti navodaya academyच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. या यूट्यूब चॅनलचा उद्देश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षेचं सविस्तर व मोफत मार्गदर्शन मिळावे हा आहे. तर आता आपण सर्वप्रथम गणित विषयाबद्दल पहिल्या चॅप्टरपासून सविस्तर माहिती मिळवणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिला जो चॅप्टर आहे तो संख्या आणि संख्यालेखन पद्धती. तर गणित विषयामध्ये नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये जर परीक्षेबद्दल जर सांगायचं म्हटलं तर यामध्ये अंकगणित, मानसिक क्षमता चाचणी आणि भाषा या तीन विषयांचा समावेश असतो. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे अंकगणित. यामध्ये एकूण बारा घटक असतात. त्यामधला सर्वात प्रथम जो घटक आहे तो आहे संख्या आणि संख्यालेखन पद्धती. हा घटक आपण पाच विभागामध्ये शिकणार आहोत. सर्वप्रथम स्थानिक आणि दर्शनी किंमत, त्यानंतर संख्या वाचन, त्यानंतर संख्यांचे प्रकार, त्यानंतर सूचनेनुसार संख्या तयार करणे आणि शेवटचा पॉइंट राहील एक ते शंभर पर्यंतच्या संख्यावरील प्रश्न. अशा पाच उपघटकांमध्ये हा घटक आपण सविस्तरपणे अध्यापन करणार आहोत. तर आजच्या तासिकेमध्ये आपण स्थानिक व दर्शनी किंमत, स्थानिक आणि दर्शनी किंमत, place value and face value याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये आता सर्वात प्रथम जो मुद्दा आहे स्थानिक व दर्शनी किंमत, place value and face value, हा सगळ्यात पहिला मुद्दा आपला आहे या ठिकाणी. तर त्यामधला फर्स्ट पॉइंट घेऊ आपण स्थानिक किंमत, त्याला आपण म्हणतो प्लेस व्हॅल्यू. बघा, स्थानिक किंमत जेव्हा आपल्याला काढायची असते तेव्हा संख्येतील कोणत्याही अंकाची स्थानिक किंमत ती अंकाच्या स्थानावरून ठरते. The place value of a given digit in a given number is determined by its place in the given number. तो नंबर कोणत्या प्लेसवर आहे त्यावरून त्याची प्लेस व्हॅल्यू फाइंड आउट केली जाते. तो नंबर ज्या स्थानावर असेल ती त्या अंकाची स्थानिक किंमत असते. उदाहरणार्थ या ठिकाणी एक संख्या लिहिलेली आहे. बघा, सत्तेचाळीस कोटी अडोतीस लक्ष चोवीस हजार सहाशे एक्क्याण्णव. यामधील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत आता ह्या तक्त्यामध्ये आपण दिलेली आहे. पहा तर आता यामध्ये चारची स्थानिक किंमत काय आहे बघा. चार हा अंक दस कोटी या स्थानावर आहे, त्यामुळे चारला आपण कितीने गुणावं लागेल आपल्याला, चारला दहा कोटीने गुणावं लागेल, म्हणजेच चारची स्थानिक किंमत झाली चाळीस कोटी. हा त्याचा मूलभूत अर्थ आहे. सात हा कोटीच्या स्थानावर आहे, म्हणजे सातला एक कोटीने गुणलं, सातची स्थानिक किंमत झाली सात कोटी. तीन हा दस लक्ष स्थानावर आहे, तीनला दहा लाखाने गुणलं, तीनची स्थानिक किंमत झाली तीस लक्ष. आठ हा लक्ष स्थानी आहे, त्याला एक लाखाने गुणलं, आठची स्थानिक किंमत झाली आठ लक्ष. दोन हा दस हजार स्थानी आहे, म्हणून दोनला दहा हजारने गुणलं, त्याची स्थानिक किंमत झाली वीस हजार. चार हे हजार स्थानी आहे, त्याला हजारने गुणलं, स्थानिक किंमत झाली एक हजार. सहा हे शतक स्थानी आहे, त्याला शंभरने गुणलं, त्याची स्थानिक किंमत झाली सहाशे. नऊ हे दशक स्थानी आहे, नऊला दहाने गुणलं, त्याची स्थानिक किंमत झाली नव्वद. एक हा एकक स्थानी आहे, त्याला एकने गुणलं, त्याची स्थानिक किंमत झाली एक. हा स्थानिक किंमतीचा अर्थ असतो. परंतु प्रत्येक वेळेस दस कोटीने गुणणं किंवा लक्षने गुणणं किंवा हजारने गुणणं हे आपल्याला त्रासदायक होणार आहे, वेळ खाऊ आहे आणि कधी कधी आपल्या ते लक्षात येणार नाही. त्यामुळे स्थानिक किंमत काढण्याची एक सोपी पद्धत आपण पुढच्या स्लाइडवर शिकणार आहोत. तर बघा आता स्थानिक किंमत काढण्याची सोपी पद्धत शिकू आपण. पहा आता स्थानिक किंमत काढण्याची सोपी पद्धत. ज्या अंकाची स्थानिक किंमत काढायची असेल त्या पुढ त्या अंकापुढे जेवढे अंक असतील ते मोजायचे आणि तेवढे शून्य त्याच्या समोर आपल्याला द्यायचे, म्हणजे त्याची स्थानिक किंमत आपल्याला काढता येईल. अतिशय साधं सोपं सोपी मेथड आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठला गुणाकार करायचा नाही, कुठली बेरीज करायची नाही. बघा आता अठ्याहत्तर हजार तीनशे एकोणऐंशी या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत कशी काढायची ते आपण पाहू. तर सातची स्थानिक किंमत शोधायची आहे आपल्याला आता. तर सातच्या समोर किती अंक आहे बघा, एक दोन तीन चार. मग सातच्या समोर एक दोन तीन आणि चार, चार शून्य द्यावे लागतील. मग सातची स्थानिक किंमत झाली सत्तर हजार. आठच्या समोर तीन अंक आहे, आठ लिहायचे, समोर तीन अंक दिले, झाले आठची स्थानिक किंमत आठ हजार. तीनच्या समोर दोन अंक आहेत म्हणून तीन लिहिले, त्याच्यासमोर दोन शून्य दिले, तीनची स्थानिक किंमत झाली तीनशे. सातच्या समोर एकच अंक आहे मग सातच्या समोर एकच शून्य दिला, त्याची स्थानिक किंमत झाली सत्तर. आणि नऊच्या समोर कुठलाही अंक नाही, कुठलाही शून्य दिला नाही, नऊची स्थानिक किंमत झाली नऊ. अशा पद्धतीने आपल्याला स्थानिक किंमत काढण्याची सोपी पद्धत यामधून आपल्या लक्षात आली असेल. त्यानंतर बघा पुढचा पॉइंट बघू आपण आता, दर्शनी किंमत. इथं थोडं चुकून झालंय बघा. दर्शनी किंमत त्याला आपण म्हणतो फेस व्हॅल्यू. कोणत्याही अंकाची दर्शनी किंमत म्हणजे तो अंकच होय, जी दिसते तीच असते. दर्शनी किंमत म्हणजे काय असतं बघा, value of value of itself, value of itself, जी दिसते तीच असते. समजा आपण आपण आरशासमोर गेलो तर आरशासमोर उभं राहिल्यानंतर आप आपण उभं राहिल्यानंतर आपल्याला आपला चेहरा दिसेल का? आपल्या दुसऱ्या मित्राचा मैत्रिणीचा दिसेल का? नाही दिसणार. आपण समजा महादेवाच्या मंदिरात गेलो तर आपल्याला महादेवाचीच मूर्ती दिसेल. तिथं गेले आणि अचानक तुम्हाला हनुमानाची मूर्ती दिसली, असं होईल का? म्हणजे जे आपल्याला दिसतं तीच दर्शनी किंमत असते त्या अंकाकडे पाहिल्यानंतर. तर उदाहरण बघा, आता एक संख्या लिहिलेली आहे इथं सात लक्ष ऐंशी हजार नऊशे तेवीस, यामधील प्रत्येक अंकाची दर्शनी किंमत आपल्याला बघायची आहे आता. मग सातकड पाहिल्यानंतर आपल्याला काय दिसणार आहे? सातच दिसणार आहे. सातकड पाहिल्यावर आपल्याला आठ नऊ चार दोन असं काही दिसेल का? नाही. ज्या अंकाकडे पाहिलं जो अंक दिसला तीच त्याची दर्शनी किंमत असते. उदाहरणार्थ आता सातची दर्शनी किंमत सातच, आठची दर्शनी किंमत आठच, शून्याची दर्शनी किंमत शून्यच, नऊची दर्शनी किंमत नऊच, दोनची दर्शनी किंमत दोनच आणि तीनची दर्शनी किंमत तीनच. हे अतिशय सोपं आहे. याचा उपयोग स्थानिक आणि दर्शनी किंमत काढल्यानंतर काढायची आपल्याला आल्यानंतर त्यावरील उदाहरणं आपण सहजतेने सोडू शकतो. जर तुम्हाला स्थानिक आणि दर्शनी किंमतच काढता आली नाही तर मात्र त्यावरील उदाहरणं सोडवताना तुम्हाला अडचण येणार आहे. ठीक आहे, यानंतरचा पॉइंट घेऊ आपण आता.
आता हा महत्त्वाचा पॉइंट आहे, कंबाईन आहे दोन्हीचं. ओके, बघा, खालील संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक व दर्शनी किंमत लिहा. दोन उदाहरणं आपण घेतलेले आहेत या ठिकाणी, त्यावरून तुम्हाला सविस्तर लक्षात येईल. बघा, पहिलं उदाहरण या ठिकाणी आता पाच लक्ष चोवीस हजार त्र्याहत्तर असं उदाहरण आहे. त्याचे आपल्याला स्थानिक आणि दर्शनी किंमत प्रत्येक अंकाची शोधायची. तर इथं अंकांची मांडणी केली मी, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. बघा आता पाच लिहिले, पाचची स्थानिक किंमत काढायची. पाचच्या समोर किती अंक आहे? एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाच शून्य द्यायचे. मग पाचची स्थानिक किंमत किती आली? मग पाचची स्थानिक किंमत आली पाच लक्ष आणि दर्शनी किंमत पाच कडे पाहिल्यानंतर पाचच दिसतात, म्हणजे दर्शनी किंमत पाचच. दोनची स्थानिक किंमत बघा, दोनच्या समोर चार अंक आहेत, चार शून्य दिले आणि दोनची दर्शनी दोनच. चारची स्थानिक त्याच्या समोर तीन अंक आहेत, तीन शून्य दिले आणि दर्शनी चारच. शून्याची स्थानिक शून्यच आणि शून्याची दर्शनी पण काय आली? शून्यच. शून्याची स्थानिक आणि दर्शनी किंमत शून्यच असते. सात हा अंक आहे, त्याच्यासमोर एक अंक आहे, एक शून्य दिला, स्थानिक आली सत्तर, दर्शनी आली सात. तीनची स्थानिक आली तीन आणि दर्शनी पण आली तीन. ठीक आहे, याचप्रमाणे नेक्स्ट एक्झाम्पल बघू. या ठिकाणी एक एक्झाम्पल आहे. आठची स्थानिक किंमत एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाच शून्य दिले आठच्या समोर, त्याची स्थानिक किंमत आली आठ लक्ष आणि दर्शनी किंमत आली आठच. तीनची स्थानिक किंमत तीनच्या समोर चार शून्य आहेत, चार अंक आहेत म्हणून चार शून्य दिले, दर्शनी तीनच. शून्य स्थानिक आणि दर्शनी काय आहे? शून्यच आली. पाचच्या समोर दोन अंक आहेत, पाचच्या समोर दोन अंक आहेत म्हणून इथं दोन शून्य दिले, पाचची स्थानिक आली पाचशे, दर्शनी आली पाच. चारच्या समोर एक अंक आहे, एक शून्य दिला, दर्शनी आली चार आणि एकची स्थानिक किंमत आली एक आणि दर्शनी किंमत आली एकच. आता या चार्टवरून आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की शून्य हा अंक जर आला तो कोणत्या का स्थानावर येईना, शून्य या अंकाची स्थानिक आणि दर्शनी किंमत कोणत्याही संख्येमध्ये शून्यच असते. हे वाक्य खूप चांगलं लक्षात ठेवायचं. या ठिकाणी लिहिलंय बघा, शून्याची स्थानिक व दर्शनी किंमत शून्यच, नेहमी शून्यच येते. आणि एकक स्थानचा जो अंक असतो, दोन्हीकडे निरीक्षण करा, इथं एकक स्थानचा अंक स्थानिक तीनच आली, दर्शनी तीनच आली, एकक स्थानी एक होता, स्थानिक एक आली, दर्शनी एक आली, म्हणजे एकक स्थानच्या अंकाची स्थानिक आणि दर्शनी किंमत नेहमी सारखीच असते. कोणता का अंक असाना तो एकक स्थानी जर आला त्याची स्थानिक पण तीच असते आणि दर्शनी पण तीच असते. आतापर्यंतच्या याच्यात काय शिकलो आपण? स्थानिक किंमत कशी काढायची आणि दर्शनी किंमत कशी काढायची, त्यामधून दोन नियम सुद्धा शिकलो आपण. त्या नियमावरच प्रश्न येतात बऱ्याच वेळेस. त्यामध्ये मग पहिला नियम शिकलो, शून्य कोणत्या का स्थानी असाना त्याची स्थानिक आणि दर्शनी किंमत शून्यच असते आणि एकक स्थानच्या अंकाची स्थानिक आणि दर्शनी किंमत सारखीच असते. अशा पद्धतीनं स्थानिक आणि दर्शनी किंमत याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. पुढं नेक्स्ट पॉइंट, संख्या वाचन. बघा, दहा पटींनी किंमत होत जाणारी संख्यास्थाने वाढत जाणारी. आता कोणतीही संख्या वाचत असताना आपण एकक स्थानापासून त्याची सुरुवात करत असतो. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी आणि दस कोटी. आपल्या परीक्षेमध्ये दस कोटीपर्यंत जरी तुम्हाला संख्या वाचन येत असेल तरी ते पुरेसं आहे. त्यामुळं तेवढा सराव आपला परफेक्ट होणं आवश्यक आहे. तर यामध्ये आता कोणत्या स्थानी अंकां शून्य किती येतात, म्हणजे कोणत्या स्थानावर किती शून्य येतात अंकासमोर ते आपण बघू. एकक स्थानी जर अंक असेल तर त्याच्यासमोर काही शून्य येणार नाही, शून्य जर आला तर ते सोडून. दशक स्थानचा अंक जर असेल त्याच्यासमोर एक शून्य येतं, शतक स्थानचा अंक असेल तर दोन, हजार स्थानचा असेल तर तीन, याप्रमाणे शून्यांची संख्या वाढत जाते. हा काही महत्त्वाचा एवढा मुद्दा नाहीये, हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर नेक्स्ट स्लाइड, हां ही स्लाइड आपल्यासाठी आता महत्त्वाची आहे. यामध्ये बघा आता संख्या वाचन, आपण संख्या वाचन करत असताना एकक, दशक, शतक, unit, tens, hundred, thousand, ten thousand अशाप्रमाणे काउंट करत जातो आणि त्या संख्येचं वाचन करतो. तर संख्या वाचन करत असताना अजून आपल्याला सोप्या पद्धतीने कसं करायचं, एकाच पिरियडमध्ये विद्यार्थ्यांना कोटीपर्यंत संख्या वाचन करता येतं. त्याचे सविस्तर स्वाध्याय ते कसे सोडवायचे, कसे येणार ते मी नंतर सांगतो तुम्हाला. परंतु या ठिकाणी आपण संख्या वाचनासाठी गट पद्धती तयार केलेली आहे. संख्या वाचनासाठी गट तयार केले मी, चार गट तयार केले. पहिला गट आहे शतक, दुसरा आहे हजार, तिसरा लक्ष आणि चौथा कोटीचा गट. असे चार गट आपण तयार केलेले आहेत.
पहिला जो गट आहे शतकचा त्यामध्ये तीन अंक असतात. त्यामध्ये काय काय येणार आहे बघा, एकक, दशक आणि शतक हे तीन अंक त्यामध्ये असतात. दुसरा गट आहे हजारचा, त्याला हजार आणि दस हजार असे दोन अंक. लक्षचा गट लक्ष आणि दस लक्ष, आणि कोटीचा गट कोटी आणि दस कोटी, अशा पद्धतीनं दोन. उर्वरित सर्व गटांमध्ये दोन दोन अंक असलेले आपल्याला दिसतात. आणि शतक स्थानचा जो गट आहे, शतकचा जो गट आहे त्यामध्ये आपल्याला तीन अंक असलेले दिसतात. कोणत्याही संख्येचं वाचन करायचं असेल किंवा दिलेल्या संख्येचं अंकातल्या संख्येचा अक्षरात अक्षरातल्या संख्येचा अंकात करायचं असेल तर ह्या पद्धतीनं जर आपण गेलो तर आपल्याला कोणतीही संख्या आपली चुकणार नाही. तर आता एक संख्या, एकच उदाहरण आपण घेऊ आणि त्याच्यावर तुम्हाला त्याचं गटाचं स्पष्टीकरण करू आपण. तर पहा, आता एक संख्या लिहिलेली आहे या ठिकाणी, तिचं वाचन करायचं आहे आपल्याला. शेवटचे जे तीन अंक आहेत, आता चार गटामध्ये मांडणी करून घेतली आपण. शतक त्यामध्ये तीन अंक आहे, हजार दोन अंक, लक्ष दोन अंक आणि कोटी दोन अंक. मग या ठिकाणी चारशे दोन शेवटचे तीन अंक, पुढचे दोन अंक आले हजारच्या गटात, पुढचे दोन अंक आले लक्षच्या गटात, पुढचे दोन अंक आले कोटीच्या गटात. आणि दोन अंकी संख्या तर आपल्याला वाचताच येते. जो विद्यार्थी पाचवीला आलाय त्याला दोन अंकी संख्या येत नाही असं नसतं. त्यामुळं याला फक्त ह्या संख्येला ह्या गटाचं नाव द्यायचं आता, म्हणजे सत्तावन्न कोटी एकोणचाळीस लक्ष अठरा हजार चारशे दोन झालं. अशा पद्धतीने ह्या संख्येचं वाचन करायचंय. आता यामध्ये सविस्तर जे उदाहरणं आहेत त्याच्याबद्दल ते आपल्या स्वाध्यायामध्ये येणारच आहेत नंतर. सध्या फक्त आपण याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेतली. तर बघा, या पहिल्या घटकामधले दोन पॉइंट आपण या ठिकाणी सविस्तरपणे अध्यापन केलं. त्यामध्ये स्थानिक व दर्शनी किंमत ही कशी फाइंड आउट करायची, त्यानंतर संख्या वाचन. आता या याबद्दल सविस्तर जे उदाहरणं आहेत, याच्या पी डी एफ आहेत, त्या आपण ग्रुपवर शेअर करणार आहोत, त्याचे स्वाध्याय ते. आणि Swapnapurti navodaya academy चं स्वप्नपूर्ती नावाने ॲप आहे, त्या ॲपमध्ये आपण सविस्तर त्याच्या प्रत्येक घटक वाईज, प्रत्येक पॉईंट वाईज त्याच्या टेस्ट देखील त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर सविस्तर माहितीसाठी ह्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. आणि नियमितपणे आजपासून नियमितपणे पूर्ण बारा घटकांचं, पूर्ण गणिताचे जे बारा घटक आहेत त्याचं सविस्तरपणे मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांनी हे व्हिडिओ पहा, त्याला सबस्क्राईब करून गरजवंतांपर्यंत सर्वांपर्यंत ते पोहोचवा, जेणेकरून सर्वांनाच परीक्षेमध्ये याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you.